आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला चांगलंच यश मिळालेलं आहे. त्यानंतर आता येणाऱ्या विधानसभेला ची तयारी शरद पवार पक्षाने जोरदार सुरू केलेली आहे. आणि आपण आज शरद पवार गटाचे असे 5 उमेदवार जाणून घेणार आहोत की त्यांचा विजय यावेळेस नक्की मानला जातो आहे. शरद पवार गटातील पहिले उमेदवार म्हणजे तासगाव मतदारसंघातील रोहित पाटील. रोहित पाटील हे युवा नेतृत्व म्हणून ओळख कायम करणारा चेहरा आहे. रोहित पाटील यांची आई आधीच तासगाव मतदारसंघातील आमदार आहे आणि यावेळेस शरद पवार यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला रोहित पाटील यांच्या मागे उभं राहायचं आहे. म्हणजे शरद पवार यांनी सांगून टाकलेलं आहे की आपल्याला यावेळेस रोहित पाटील यांना उमेदवारी मिळणार आहे आणि जर रोहित पाटील यांना उमेदवारी मिळाली तर यांचं आमदार होणं या मतदारसंघामध्ये फिक्स मानलं जात आहे. म्हणून यावेळेस तासगाव मतदारसंघामध्ये आपल्याला एक युवा चेहरा म्हणून नेतृत्व पाहायला मिळू शकते. शरद पवार गटातील दुसरे उमेदवार म्हणजे कर्जत जामखेड मतदारसंघातील रोहित पवार. रोहित पवार तर आपण सर्वांना माहितीच आहे. रोहित पवार हे 2019 साली सुद्धा कर्जत जामखेड या मतदारसंघातून निवडून आलेले होते आणि या 2024ला सुद्धा रोहित पवार ह्या मतदारसंघातून निवडून येण्याची पूर्ण शक्यता आहे. कारण रोहित पवार यांनी कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये केलेली कामे आणि शेतकऱ्यांच्या मागे एक खंबीरपणे उभा राहून शेतकऱ्यांची कामे करणारा नेता म्हणून ओळख कायम केलेली आहे आणि सर्वसामान्य जनतेचा नेता म्हणून ओळख कायम केलेली आहे. म्हणून आपल्याला म्हणायला हरकत नाही की रोहित पवार हे 2024ला सुद्धा निवडून येण्याचा पूर्ण चान्सेस आहे आणि निवडून येणारच. आणि आता शरद पवार गटातील तिसरे उमेदवार म्हणजे अकोला मतदारसंघातील अमित भांगरे. अमित भांगरे यांनी अकोला मतदारसंघामध्ये एक युवा चेहरा म्हणून आपलं नाव कायम केलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी आवाज उठवून आणि शेतकऱ्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहून अमित भांगरे यांनी खूप लोकप्रियता हासिल केलेली आहे आणि ह्यावेळेस अकोला मतदारसंघामध्ये अमित भांगरे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. कारण 2019मध्ये सुद्धा अकोला मतदारसंघामध्ये शरद पवार पक्षाचेच उमेदवार निवडून आलेले होते, पण त्यांनी बंडखोरी करून अजित पवार गटामध्ये गेलेले आहे आणि यावेळी शरद पवार यांनी स्पष्ट केलेले आहे की यावेळेस आपल्याला गद्दारांना माफ करायचं नाही आहे आणि अमित भांगरे यांना निवडून आणायचंच आहे.
आणि आता शरद पवार गटातील चौथे उमेदवार म्हणजे युगेंद्र पवार. युगेंद्र पवार हे शरद पवार यांचे नातू आहे. युगेंद्र पवार यांनी नुकतीच राजकारणामध्ये एंट्री केलेली आहे आणि आता बारामती मतदारसंघामध्ये त्यांनी सामान्य नेता म्हणून ओळख कायम केलेली आहे. मागे झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुप्रियाताई यांच्या विजयामागे युगेंद्र पवार यांचा मोठा वाटा असल्याचं मानलं जात आहे. आणि बारामती मतदारसंघामध्ये लोकांनी आता शरद पवारांकडे विनंती केली आहे की आम्हाला बारामती मतदारसंघामध्ये दादा बदलवायचा आहे आणि म्हणून बारामती या मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्याकडून युगेंद्र पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात येणार आहे. आणि जर युगेंद्र पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली तर युगेंद्र पवार यांचा विजय निश्चित मानला जात आहे. शरद पवार गटातील पाचवे उमेदवार म्हणजे बीड मतदारसंघातील संदीप भैया क्षीरसागर. संदीप भैया क्षीरसागर हे 2019 मध्ये सुद्धा या मतदारसंघामध्ये निवडून आलेले होते आणि यावेळेस सुद्धा त्यांची निवडून येण्याची पूर्ण शक्यता आहे, कारण त्यांची लोकप्रियता पाहून आणि त्यांची कामे पाहून असं म्हणायला हरकत नाही की संदीप भैया क्षीरसागर यावेळेस सुद्धा फिक्स आमदार मानले जात आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेल्या बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या विजयामागे संदीप भैया क्षीरसागर यांचा मोठा वाटा असल्याचं मानलं जात आहे. तर हे आहे शरद पवार गटातील 5 उमेदवार आहेत जे यावेळेस सुद्धा तुतारी नक्कीच वाजवणार आणि यांचा विजय फिक्स मानला जात आहे.